उतर खाली ये. तुला काय मदत लागली तर करा.
सावकाश सावकाश तिकडून.
ये बघू चालत.
जमेल तुला नाही.
मदत करा त्याला जरा उभं राहायला.
हम्म?
ये ये चालत ये जरा जरा पुढे
लहानपणी माझ्या आजी
ये जरा पुढे, कर प्रयत्न.
टेकवलं त्या बाजूने जास्त म्हणजे त्याच्यापेक्षा म्हणजे त्या संध्याकाळी चांगलं.
कमरेत पण जोर नाही रे, कमरेत जोर नाही, नुसतं पायानं खाली नाही आहे हे, कमरेत पण जोर नाही त्याच्या.
ठणके मारतात म्हणून वाटायला.
हो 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 हो. आणि आधार देऊन तुला उभं राहताच येत नाही ना, येऊ शकत नाही ना. व्हेरी गुड, छान. आज जरा फ्रेशपणे मस्त ये. असं, व्हेरी गुड. आज जरा चेहरा पण जरा फ्रेश दिसतोय.
हो.
आजचा अनुभव कसा, काय सांगशील?
दाढी बिडी नाही, आता खूप बरा पडला आहे, म्हणजे फरक खूप चांगला पडला आहे.
दुखणं थांबलंय आता?
दुखणं संपूर्ण थांबलं आहे.
पायाची सूज किंवा घोट्यामध्ये वगैरे दुखत असल्यामुळे चालणं मुश्किल होतं, ते आता काय नाही?
सूज वगैरे काहीच नाही. नाही, काहीच नाही, काहीच.
छान छान, व्हेरी गुड, उत्तम. तू अनेक लोकांना तुझ्यामध्ये जे सुधारणा झालेली आहे त्याच्यामुळे एक आत्मविश्वास देण्यासाठी तुला एक उदाहरण आहे तुझं उत्तम, की एवढ्या तापामध्ये, चिकनगुनियामध्ये सगळे सांधे जखडून गेल्यानंतर आयुर्वेदावरती श्रद्धा आणि विश्वास असेल तर किती दोन तीन दिवसात छान झाला असतो.
हो. बरोबर. हो, नक्कीच नक्कीच.
Very good.
दुसऱ्या दिवशीच फरक पडला होता.
दुसऱ्या दिवशीच फरक पडला, चोवीस तासामध्येच चालायला लागला. इतक्या लवकर परिणाम आयुर्वेदाने होऊ शकतो. आणि लोकांचा असा समज असतो की आयुर्वेद म्हणजे दीर्घकाळ, दोन महिने, तीन महिने, सहा महिने असा कालावधी जाईल, तर असं प्रत्येक व्याधीमध्ये नसतं.
बरोबर.
अनेक व्याधींमध्ये आपण झटकन परिणाम देऊन उत्तम उपशय मिळवू शकतो.
देऊ शकतो.
धन्यवाद.